खूप जुनी पद्धती ही मेतकुटाची आणि अफलातून हे metkut बनवून तयार होतो. खूप साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे metkut बनवणार आहोत. खायला पण खूप तसंच भन्नाट लागतं. मेतकुटाबरोबर इंद्रायणी तांदूळाचा गुरगुट्या भात आणि metkut, आहा, काही विषयच वेगळा असतो हा. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण metkut कसं करायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपं आहे आणि खायला त्याहून खूप टेस्टी आहे. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची, 3 चमचे पिवळी मुगाची डाळ, 3 चमचे तांदूळ घ्यायचे, 2 चमचे हरभरा डाळ, उडदाची डाळ 2 चमचे, जिरे 1 चमचा, हळद 1 चमचा, मेथी दाणे अर्धा चमचा, सुंठ पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, काळी मिरी अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, 3 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे, 3 लवंग घेतली आहे आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. सगळ्यात आधी या कढईमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. मस्त असे खमंग तांदूळ भाजून घ्यायचे. मस्त मंद आचेवरती भाजायचे आहे आपल्याला. छान असे खमंग metkut बनवून तयार होतो. हलकासा कलर बदललेला आहे. एका भांड्यात हे तांदूळ काढून घ्यायचे. आता हरभऱ्याची डाळ, खूप जास्त पण रंग बदलू द्यायचा नाहीये, नाहीतर मग metkut ती कडवट लागतं. हलकासा कलर बदलला की लगेच काढून घ्यायचंय, म्हणजे छान असं खमंग metkut बनवून तयार होतं. आता इथे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र भाजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून ते आपण वेगळे वेगळे भाजून घेतले. हलकासा सोनेरी रंग आला की ही डाळ काढून घ्यायची. आता फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची.
आणि मंद आचेवरती 1-2 मिनिट परतून घ्यायची. तुम्ही फुटाण्याच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ पण वापरू शकतात आणि जेवढी आपण 2 चमचा हरभरा डाळ घेतलेली आहे त्याऐवजी तुम्ही डाळ्या घेऊ शकता. आता या डाळ्यांमध्येच जिरे, लवंग, काळी मिरी, मेथी दाणे आणि मिरच्या 1 ते 2 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. डाळ्या आणि मसाले भाजायला जास्त वेळ नाही लागत, म्हणून हे मिक्स भाजले तरी चालतात, काही हरकत नाही. मंद आचेवरती आपल्याला 1.5 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे. डाळ्या आणि खडे मसाले भाजले की गॅस बंद करायचा इथे आपल्याला. आणि जे पावडर मसाले होते, सुंठ, हिंग आणि हळद, मीठ, हे सगळे पावडर मसाले आता टाकून घ्यायचे आहे. तिथे मस्त असं कढई गरमच आहे, गरम गरम याच्यामध्ये टाकून घ्यायचे, छान असं मिक्स करून द्यायचे. कारण याच्याने काय होईल की आपला जे पावडर मसाले आहे त्याच्यातला जो कच्चापणा आहे थोडेसे गरम झाल्याने तो कच्चापणा निघून जाईल. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि सगळे डाळी वगैरे भाजलेले आपण जिथे काढले तिथे हे काढून घ्यायचे. इथे जवळजवळ 15 मिनिटं झालेले आहेत आणि हे छान असं गार पण झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे दळून घ्यायचे. खूप जास्त बारीकही नाही करायचं. metkut दळून तयार आहे. काय सुंदर दिसतंय आणि सुगंध तर इतका सुंदर येतोय, भन्नाट असं metkut झालेलं आहे. तुम्ही डाळ्यांच्या ऐवजी हरभऱ्याची डाळ पण 1 कप वापरली तरी चालेल. खूप सुंदर लागतं हे metkut. कलर आलेला आहे मेतकुटाला. आता हे आपण काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये घालून घेऊ शकतो. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं म्हणजे छान 2 ते 3 महिने हे आरामात टिकतं. याच्याबरोबर इंद्रायणीचा गुरगुट्या भाताबरोबर तर अफलातून असं हे metkut लागतं, खूप सुंदर. आहा, काय सुंदर कलर आलेला आहे आणि खायला पण तसंच भन्नाट चवीचं हे metkut लागतं. तर मंडळी, तुम्ही पण ह्या साध्या सोप्या पद्धतीने हे metkut नक्की ट्राय करून बघा. आहा, मस्त इंद्रायणी तांदळाचा गुरगुट्या भात, त्याच्यावरती साजूक तुपाची धार.
आणि जोडीला metkut. भन्नाट अशी चव लागते या metkut भाताला. परत थोडं तूप. प्रचंड सुंदर लागतो हा metkut भात. बघू शकता रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि भन्नाट म्हणून असा तयार होतो. त्याच्याबरोबर जोडीला इंद्रायणी तांदूळाचा गुरगुट्या भात प्रचंड अफलातून लागतो हा. तर मंडळी, तुम्हाला मेतकूटची रेसिपी कशी वाटली तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खूप साधी सोपी रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.